नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी दलित कांबळे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुसळगाव. माझे मार्गदर्शक Vaishali Sayalekar. मी आज शिवजयंतीनिमित्त मी एक गाणं म्हणणार आहे. दिलं वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, दिलं वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी. 18 प्रकार जाती 16, सर समाज मराठमोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा. 18 प्रकार जाती 16, सार समाज मराठमोळा, स्वराज्यावर ठेवून डोळा, एका जागी केलाय गोळा. प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी. आया बहिणीचं रक्षण करण्या रयतेचं आणूया राज्य, हाती तलवार भगवा झेंडा, घोड्यावर शिवबा साज. आया बहिणीचं रक्षण करण्या रयतेचं आणूया राज्य, हाती तलवार भगवा झेंडा, घोड्यावर शिवबा साज. स्त्री अत्याचार करीन दूर एकच जिद्द उरी, स्त्री अत्याचार करीन दूर एकच जिद्द उरी, बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी. मासाहेबा दिलं वचन ती वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. मासाहेबा दिलं वचन ती वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ही पावन धरती झाली. शिवबावानी दाखव कोणी रमेश या भुवरी, शिवबावानी दाखव कोणी रमेश या भुवरी, बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी. दिला वचन मा साहेबा वचन पूर्ण करी, दिला वचन मा साहेबा वचन पूर्ण करी. बाई माझा ग शिवबा राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी बाई राजा ग, बसला घोड्यावरी बाई शिवबा ग, बसला घोड्यावरी. धन्यवाद.